ही आहे महाराष्ट्र शासनाच्या विविध शालेय विद्यार्थी योजनांबद्दलची थोडक्यात माहिती. तर महाराष्ट्र शासनाने ना विद्यार्थ्यांसाठी एक योजना पुस्तिका काढली आहे. आता यात काय आहे, तर वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या मुलांना मदत करणाऱ्या अनेक शिष्यवृत्ती आणि सवलतींची माहिती आहे. पण मग नक्की कोणत्या प्रकारची मदत मिळते? चला, यातल्या तीन महत्त्वाच्या गोष्टींवर एक नजर टाकूया. तर पहिली गोष्ट म्हणजे यात ना गुणवत्ता आणि आर्थिक गरज या दोन्हीवर आधारित शिष्यवृत्ती आहेत. उदाहरणार्थ NMSS नावाची एक योजना आहे. समजा तुम्ही आठवीत आहात आणि तुमच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न 3.5 लाखांपेक्षा कमी आहे, तर तुम्हाला नववी ते 12वीपर्यंत दरवर्षी तब्बल 12,000 रुपये मिळू शकतात. आता दुसरी गोष्ट, ही मदत फक्त आर्थिक परिस्थितीवरच अवलंबून नाहीये बरं का. शासनाने काही विशिष्ट गटांचाही खास विचार केलाय. म्हणजे बघा, धार्मिक अल्पसंख्याक विद्यार्थ्यांसाठी आणि त्यातही विशेषतः मुलींसाठी बेगम हजरत महल राष्ट्रीय शिष्यवृत्ती आहे. इतकंच नाही, तर दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा वेगळ्या योजना आहेत. यातून शासनाचा सगळ्यांना सोबत घेऊन जाण्याचा दृष्टिकोन स्पष्ट दिसतो. आणि तिसरा आणि माझ्या मते खूप महत्त्वाचा मुद्दा, शासनाला हे चांगलं माहिती आहे की फक्त पैसे देऊन शिक्षण पूर्ण होत नाही. म्हणूनच शिष्यवृत्तीच्या पलीकडे जाऊनही मदत केली जाते. जसं की पुस्तक पेढी योजनेतून तुम्हाला मोफत पुस्तकं मिळतात किंवा मुलींनी शाळामध्ये सोडू नये म्हणून त्यांना रोज हजर राहण्यासाठी उपस्थिती भत्तासुद्धा दिला जातो. म्हणजे शिक्षणातले जे रोजचे अडथळे आहेत ना, ते दूर करायचा हा एक प्रयत्न आहे. थोडक्यात सांगायचं तर ही पुस्तिका फक्त योजनांची यादी नाहीये, तर शिक्षण पूर्ण करू पाहणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी संधींचं एक मोठं दार उघडतंय.
या विषयावर सविस्तर व्हिडिओसाठी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, जिथून तुम्ही तो पाहू शकता.